चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हेच त्यांच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर व्हिडिओला सुरुवात करताना सांगते की तर घरात तर सततच्या कटकटी, सततची भांडणे, नवरा बायकोचं न पटणे, ह्याच्यासाठी आज मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. कारण नवरा बायकोचं तर कुठल्याच घरात पटत नाही किंवा भांडणं तर रोज होतातच. कारण भांडणं झाली तर प्रेम वाढतं, असं म्हणतात की भांडणं झाले नवरा बायकोचे तर प्रेम वाढतं. पण काय हो काय वेळेस काय होतं, ते जास्तच भांडणं झाल्यामुळं काय काहींचं काय घटस्फोटपर्यंत सुद्धा जाऊ शकतं. तर त्याच्यासाठी काय करायचं, भांडणं खेळायची नाही आणि भांडणं सततची कटकटी हे जर आपल्या घरात नको असेल तर मी आज तुम्हाला एक स्वामी उपाय सांगणार आहे. चालेल, प्रत्येक स्त्री ही कामाला जाते आणि ती दिवसभर ऑफिसमध्ये काम करते आणि संध्याकाळ आल्यावर पण घरचा स्वयंपाक हे करते. त्यामुळे कसं तिची दगदग होती आणि ती रागाच्या भरात ती आपल्या नवऱ्यासंग भांडती. पण नवरा पण दिवसभर काम करतो, त्यामुळे दोघांची पण भांडणं होतात आणि तीच भांडणं जास्त पुढच्या स्टेपला जाण्याची शक्यता असते. तर काय करायचं, अशी भांडणं होऊ नये म्हणून नवऱ्याने पण थोडं पण आपल्या बायकोला समजून घेतलं पाहिजे, कारण ती दिवसभर काम करते. कारण स्त्री ही घरची लक्ष्मी असते, तर लक्ष्मीचा ते नवऱ्याने पण आपल्या घरच्या स्त्रीचा कधीही अपमान केला नाही पाहिजे. कारण ती लक्ष्मी, लक्ष्मीचा जर आपण अपमान केला तर ते आपल्या घरून निघून जाते. तर कसं आहे, ज्या घरी रोज भांडणं होतात, कटकटी असतात, त्या घरी कधीही लक्ष्मी टिकत नाही आणि त्या घराचं वातावरण पण खूप असं नैराश्य असतं, सदा उदासी भरलेली असते त्या घरामध्ये. त्यामुळं कुणीही भांडणं खेळू नका, कारण संसार हा रथाची दोन चाक आहे. एक जर चाक चिखलात रुतलं तर दुसऱ्याला ते पुढे जाता येत नाही. कारण दोन्ही जर चाकं बरोबर चालली तरच संसार हा सुखाचा होतो. तसंच कसं दोन्ही रथाची चाकं जर बरोबर चालली तर तो रथ फास्ट असा पळू शकतो. पण तसंच आहे, नवरा आणि बायको हे रथाची दोन चाकं आहेत. एक जर फसलं तर दुसरं म्हणजे ते एक चाक जर फसलं तर दुसरं रथ तिथंच थांबतो. तसंच आहे, एक जरी म्हणजे भांडणं जर झाली आणि एक जरी रुसलं तर त्या संसाराला काहीच अर्थ नाही. त्यामुळे भांडणं हे खेळूच जाऊ नका. मलाच कळणार. स्त्रियांनी पण काय करायचं, एखादी स्त्री काय म्हणते, माझा नवरा एवढा पगार कमवतो, माझा नवरा मला हे आणतो, मला ते आणतो. तर ते घरी आले की ती महिला काय करते, ते आपल्या नवऱ्याला पण तसंच म्हणते की ह्या ह्या स्त्रीने म्हणले की ह्या तिच्या नवऱ्याने तिला एवढं घेतलं तेवढं घेतलं. तर दुसऱ्याचं महिलांचं ऐकून आपण आपल्या पुरुषाचं दुसऱ्या पुरुषाची स्तुती आपल्या नवऱ्यापाशी कधी करायची नाही. त्याने काय होतं, त्या माणसाला त्याचा जास्त राग येतो, त्याच्यामुळे तो भांडणं पण खेळतो. त्यामुळं आपल्या नवऱ्यापुढं दुसऱ्या इतरत्र पुरुषाची स्तुती कधीही करायची नाही आणि नवऱ्याने पण इतर बायकांची स्तुती कधीही करायची नाही. त्याच्यामुळं काय होतं, दोघांमुळे जास्त भांडणं होतात. तर आज मी एक तुम्हाला स्वामीमय उपाय सांगणार आहे, तो तुम्ही केला तर तुम्हाला आठ दिवसात नक्की फरक पडेल. कारण हा उपाय असा आहे की ज्या घरात पुरुष म्हणजे स्त्री आणि पुरुष नवरा बायको ह्याच्यामध्ये भांडणं होतात, त्याच्यासाठी हा उपाय आहे. तुम्ही हा उपाय नक्की करा, तुम्हाला आठ दिवसात नक्कीच फरक पडेल. तर हा उपाय काय आहे, तुम्ही एक एक महिन्यासाठी हा उपाय आहे. तुम्ही संकल्पयुक्त सेवा करून सेवा करायची. संकल्पयुक्त सेवा केल्यानंतर काय करायचं, तुम्ही कुठल्याही दिवशी हा उपाय करू शकता. तर सेवा करायच्या अगोदर आपण एक ग्लास आहे ना तो पाण्याने भरून घ्यायचा आहे. पाण्याने भरून घेतल्यानंतर तुम्ही एक किंवा दोन अगरबत्ती लावून घ्या आणि ती अगरबत्ती लावून झाल्यानंतर तो ग्लास आहे ना तो आपल्या हातात असा ठेवायचा आणि अगरबत्ती पेटून घ्यायची. तो अगरबत्ती संपेपर्यंत आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप करायचा आहे. आणि अगरबत्ती संपली तर ते हातात आपण जे ग्लास भरून पाणी घेतले ना त्या पाण्यामध्ये अगरबत्तीतली थोडी विभूती त्या पाण्यात मिक्स करायची आणि छान असं ते पाणी ढवळून घ्यायचे. आणि ते पाणी कसं मंत्रयुक्त पाणी होतं, त्याच्यामुळं ते पाणी तुम्ही तुमच्या नवऱ्याला पण पाजा आणि तुम्ही स्वतः पण प्या. ह्याने काय होईल, तुमच्या घरात जे कटकटी रोज भांडणं आहेत ना ते होणार नाही. आणि तर तसं जर एखाद्या वेळेस तो रात्रीही कामावून येत असेल तर काय करायचं, ते पाणी डायरेक्ट मटक्यात ओतायचं आणि हे पाणी सर्वांनी घरातल्यानी पिलं तरी चालते, कारण हे तर आपल्याला वशीकरण हे कुठलीच अशी कुठलीच अशी निगेटिव्ह निगेटिव्हिटी आपल्याला करायची नाही, कारण आपण हे पॉझिटिव्ह ह्याने करणार आहे आणि आपण हे चांगल्यासाठीच करणार आहे. त्यामुळं वाईट विचार हे ह्याच्यात काहीही नाही. तर आणि ते पाणी आपल्या नवऱ्याला आणि आपण स्वतः घरातली मुलंही असली त्यांनी पिलं तरी चालेल, कारण त्यातून काहीच होणार नाही. कारण ती आपल्याला स्व श्री स्वामी समर्थ ह्याचा हा मंत्र आहे फक्त, त्यामुळे हे तुमच्या मुलाला दिलं तरी त्यांना काही होणार नाही. आणि तुमची जे भांडणं हे चालू आहेत ना कटकट, ते आठच दिवसात म्हणजे आठवड्यातच जर तुम्ही हा उपाय कंटिन्यू केला तर आठच दिवसात तुम्हाला हा फरक नक्कीच पडेल. आणि तुम्ही हा उपाय नक्की ट्राय करा. तुम्हाला ह्या एक महिना जरी तुम्हाला वाटलं हा उपाय केल्यानंतर फरक पडला तरी हा संकल्पयुक्त सेवा आहे, त्यामुळे तुम्ही एक महिना हा उपाय कंटिन्यू करा, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. आणि स्वामी महाराज तर तुमच्या पाठीशी आहेत, कारण जो करील सेवा त्याला स्वामी देतील मेवा. त्यामुळं सेवा करा, स्वामी तुमचे नक्कीच ऐकतील आणि तुमच्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.